दीपाच्या लग्नाला फक्त सात दिवस झाले होते, परंतु या सात दिवसातच तिच्या नवऱ्याला अक्षयला समजलं होतं की लग्नानंतरच दीपाचं काहीतरी बिनसलंय. कारण लग्नाआधीची दीपा आणि लग्नानंतरची दीपा यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. अक्षय आणि दीपाचं लग्न अरेंज मॅरेज होतं, परंतु लग्नाआधी जवळपास तीन महिने ते एकमेकांना भेटत होते. लग्नाची बोलणी झाली आणि तीन महिन्यानंतरची तारीख निघाली, पण सर्वात आधी साखरपुडा झाला. त्यामुळे अक्षय आणि दीपाला एकमेकांना भेटण्याचं परमिटच मिळालं होतं. या तीन महिन्यात अक्षयला कळून चुकलं होतं की दीपा ही खूप मोकळ्या मनाची उत्साही मुलगी आहे आणि ती आपल्याला एकत्र कुटुंबामध्ये नक्कीच चांगली सामावून घेईल. परंतु लग्नानंतर मात्र सगळंच बदललं होतं. उत्साही वाटणारी, आनंदी वाटणारी दीपा आता घाबरलेली असायची. तिच्या डोळ्यात नेहमी कोणीतरी भीती असायची. कुणी आपल्याला काही बोलेल, अचानक काहीतरी घडेल असंच तिला वाटायचं आणि हे सगळं अक्षयला कळत होतं. त्यामुळे अक्षय एक दिवस दीपाला विचारतो, दीपा काही प्रॉब्लेम आहे का? असं का वागतेस तू? दीपा म्हणते, हे काय बोलतोयस तू? अशी काय वेगळी वागते मी? अक्षय म्हणतो, मला फरक कळतोय ना, लग्नानंतरची दीपा आणि लग्नानंतरची दीपा यामध्ये खूप मोठा फरक आहे. मला तर वाटतंय मी दुसऱ्याच कुणातरी मुलीशी लग्न केलंय. जिच्याशी माझं लग्न जमलं होतं, साखरपुडा झाला होता, जिच्याबरोबर मी इतका वेळ घालवला, ती तू मुलगी नाहीयेस. काहीतरी बिनसलंय तुझं, कशाची तरी भीती वाटत असेल ना तुला नेहमी. दीपा म्हणते, अक्षय असं काही नाही. तेवढ्यात अक्षयचा मोठा भाऊ राहुल तेथे येतो आणि तो अक्षयला हाक मारतो. राहुलचा आवाज ऐकून दीपा खूप दचकते, मात्र अक्षयला हे विचित्र वाटतं. अक्षय म्हणतो, दीपा एवढंच दचकायला काय झालं? पहिल्यांदा पाहतेस का त्याला? दीपा म्हणते, नाही, त्यांनी अचानक आवाज दिला ना म्हणून घाबरल्यासारखं झालं. राहुल अक्षयला बोलावतो आणि हे दोघे कामासाठी बाहेर जातात. संध्याकाळी सगळे घरी परत येतात आणि डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले असतात. तेव्हा दीपा पुन्हा एकदा कुठेतरी हरवली असते. अक्षय तिला म्हणतो, दीपा मला खीर वाढ. परंतु दीपा त्याला कोशिंबीर वाढू लागते. अक्षय चिडून म्हणतो, दीपा हे काय चाललंय तुझं? तुला मी खीर मागितली होती, कोशिंबीर नाही. कोशिंबीर आणि खीरमधला फरक नाही कळला का तुला? काय ऐकू येत नाहीये नीट? दीपाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती तिच्या खोलीमध्ये पळून जाते. दीपाचं वागणं सर्वांनाच विचित्र वाटतं. अक्षयचे बाबा म्हणतात, अक्षय काय ओरडलास तिच्यावर? नवीन आहे ती, होऊ शकतं असं, ओरडायचं नाही. अक्षयची आईसुद्धा म्हणते, अरे हो ना, नवीन नवरी आहे ती, नवीन घरात नवीन वातावरणात भीती वाटते, त्यात तू असं ओरडलास तर मग रडणारच ना ती.
जा जाऊन तिची समजूत घाल. अक्षय जागेवरून उठतो आणि त्याच्या रूममध्ये येतो. तेव्हा दीपा रडत बसलेली असते. अक्षय तिच्या जवळ येतो आणि खांद्यावर हात ठेवतो. तेव्हा दीपा खूप घाबरते. अक्षय तिला म्हणतो, हे काय चाललंय दीपा? आता आपल्या खोलीत दुसरं कोण येणार आहे? तुझ्या खांद्यावर कोण हात ठेवणार आहे? अशी का घाबरतेस? दीपा ढसाढसा रडू लागते आणि अक्षयला घट्ट मिठी मारते. अक्षयला कळून चुकतं, नक्कीच काहीतरी चुकतंय. आपल्याला दीपाशी प्रेमाने बोलायला हवं, तिला सगळं विचारायला हवं. परंतु या घरात दीपा काही बोलणार नाही, तिला कुठेतरी बाहेर न्यावं लागेल. या विचाराने अक्षय थोड्या वेळाने खोलीच्या बाहेर येतो आणि त्याच्या आईबाबांना म्हणतो की मला असं वाटतं दीपाला घेऊन दोन चार दिवस कुठे बाहेर जावं. तेवढ्यात अक्षयची वहिनी म्हणजेच राहुलची बायको अनघा म्हणते, कशाला भाऊजी, कशाला जाताय तुम्ही कुठे बाहेर? उलट दीपा या घरात जास्तीत जास्त राहिली, आमच्याबरोबर राहिली तर तिचं मन मोकळं होईल, तिला बरं वाटेल. परंतु अक्षयची आई म्हणते, काही नको मोठी सुनबाई, जाऊ दे त्यांना. तुम्ही सुद्धा लग्नानंतर हनीमूनला गेलाच होता ना, मग त्यांनी का नाही जायचं? दोन तीन दिवस नवऱ्याबरोबर बाहेर गेली तर तिला बरं वाटेल. हे ऐकून अनघाची बोलतीच बंद होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय दीपाला घेऊन हनीमूनसाठी बाहेरगावी जातो. तेथे गेल्यावर हळूहळू दीपा नॉर्मल होऊ लागते. अक्षय तिची खूप हौसमौस करतो, तिची काळजी घेतो, त्यामुळे ती खुश असते. एक दिवस अक्षय दीपाला म्हणतो, दीपा आता मला सगळं खरं सांग, नेमकं काय झालं तुझ्याबरोबर? मी तुझा नवरा आहे, आता मला सगळं सत्य जाणून घ्यायचंय. आपला संसार सुखाचा नाही होणार. तुला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी आहे तुझ्या पाठीशी, घाबरू नकोस. दीपाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडू लागते. अक्षय तिला हात घट्ट पकडतो आणि म्हणतो, बस झालं दीपा, आता रडायचं नाही, जे असेल ते सगळं मला खरं खरं सांग. दीपा डोळे पुसते आणि अक्षयला म्हणते, अक्षय जेव्हा माझं तुझ्याशी लग्न जमलं ना तेव्हा मला खूप आनंद झाला होता, कारण आपलं एकत्र कुटुंब होतं. मला नेहमीच असं वाटायचं की माझं लग्न एकत्र कुटुंबात व्हावं, सासू सासरे, जाऊबाई, मोठे दीर, नणंद सगळे असावेत, किती मज्जा येते ना. तुझ्याशी लग्नाला होकार द्यायला हे सुद्धा एक मोठं कारण होतं. मी खूप खुश होते, परंतु आपल्या लग्नाच्या फक्त आठ दिवस आधी असं काहीतरी घडलं ज्यामुळे माझी मनस्थिती चांगली राहिली नाहीये. अक्षय विचारतो, असं काय घडलं होतं? दीपा म्हणते, अक्षय कदाचित तुझा विश्वास नाही बसणार, परंतु मी जे म्हणते ते शंभर टक्के खरं आहे.
लग्नाच्या आठ दिवस आधी राहुल भाऊजी आणि अनघाताई हे दोघे मला भेटायला आले होते आणि त्यांनी मला जे काही सांगितलं त्यामुळे मला मोठा धक्का बसला. अक्षय विचारतो, काय दादा आणि वहिनी तुला भेटायला आले होते का आणि असं काय म्हणाले ते तुला? दीपा सांगते, राहुल भाऊजी आणि अनघाताई हे दोघे मला म्हणाले की लग्नानंतर मी घरात सर्वांशी चांगलं वागायचं नाही आणि मुख्य करून अनघाताईशी भांडण करायचं, घरामध्ये वादविवाद करायचे. हे ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय विचारतो, हे कसं शक्य आहे आणि जे असं का सांगितलंय? दीपा म्हणते, अक्षय मी जे बोलते ते एकदम खरं आहे. मी सुद्धा त्यांना तेच विचारलं, तुम्ही असं का बोलताय? आपलं एकत्र कुटुंब किती चांगलं आहे, किती सुखी आहे, मग त्यात मी असं भांडण का करायचं? तुम्ही माझी चेष्टा करताय का? तर अनघाताई मला म्हणाल्या, आपलं घर एकत्र आहे, त्यातच तर आम्हाला दोघांना त्रास होतोय. आम्हाला आमचा हिस्सा हवा आहे, आमचा स्वतःचा बिझनेस, आमचं स्वतःचं घर, आमचा राजा राणीचा संसार हवा आहे. आम्हाला नकोय ते एकत्र कुटुंब. काही करायचं असलं तरी सासू सासऱ्यांना विचारा, कुठे बाहेर फिरायला जायचं असलं तरी त्यांना विचारा. आम्हाला राजा राणीचा संसार हवे, स्वतःची सत्ता हवी आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं, तुम्हाला जे काही हवं असेल तुम्ही त्याबद्दल आईबाबांना सांगा, मला का असं करायचं सांगताय? तर राहुल भाऊजी म्हणाले की जर आम्ही असं बोललो तर आमची इमेज खराब होईल, त्यापेक्षा तू नवीन सुनबाई आहे. या जगात सगळीकडेच असं होतं की दोन भावाचं लग्न झाल्यानंतर घर वेगळं होतं, मग तू जर असं म्हणाली तर जास्त कुणी तुला दोष देणार नाही आणि आमचंही नाव खराब होणार नाही, त्यामुळे तुला हे सगळं करावं लागेल. राहुलचा त्याच्या कानावर विश्वास बसत नाही. दीपा म्हणते, मी यासाठी नकार दिला आणि म्हणाले, मी असं काहीही करणार नाही, कारण मला एकत्र कुटुंबात राहायचंय. तुम्हाला काय करायचं असेल ते तुम्ही आईबाबांना सांगू शकता, पण मी अशी भांडण वादविवाद घरात करणार नाही. मी असं म्हटल्यानंतर मला अनघाताईंनी धमकी दिली की तू जर घरात भांडण करणार नाही, वादविवाद करणार नाही, आमचं ऐकणार नाही, तर या घरात आल्यानंतर मी तुझा एक एक दिवस नरकासारखा करेल, तुला एक दिवस सुखाने राहू देणार नाही, नीट जगू देणार नाही. जेव्हा घराचे वाटे होतील तेव्हा तुझ्या वाट्याला आणि तुझ्या नवऱ्याच्या वाटेला काहीच येणार नाही. तुम्ही दोघे रस्त्यावर भीक मागाल, एक कवडीही मिळणार नाही तुम्हाला, अशी धमकी त्यांनी मला दिली. त्यामुळे त्या दिवसापासून मी खूप घाबरलेले आहे. मला काय करावं ते कळतच नाहीये. कुणाचं ऐकावं, कुणाला काय सांगावं, माझ्यावर कुणी विश्वास ठेवेल का हेच मला कळत नाहीये. अक्षय पूर्णपणे सुन्न झालेला असतो. त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही आणि तो म्हणतो, दीपा मला काहीच कळत नाहीये, तू खरं बोलते की नाही तेही कळत नाहीये, पण जर हे खरं असेल तर खूप सिरियसली आहे आणि याबद्दल आईबाबांना सांगायला हवं.
दीपा म्हणते, पण ते माझ्यावर विश्वास ठेवतील का? स्वतःच्या सख्ख्या मुलावर आणि मोठ्या सुनेवर विश्वास ठेवण्याऐवजी आठ दिवसांपूर्वी आलेल्या लहान सुनेवर कोण विश्वास ठेवेल का? तू सांग. अक्षय म्हणतो, दीपा तू खरं बोलतेस, परंतु आपल्याला काही ना काहीतरी करावंच लागेल. आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील, त्याशिवाय तुझ्या आणि माझ्यावर सुद्धा कुणीही विश्वास ठेवणार नाही. अक्षयच्या डोक्यात एक कल्पना येते, तो दीपाला ही आयडिया सांगतो. दोन दिवसानंतर अक्षय आणि दीपा हे दोघे हनीमूनवरून घरी परत येतात. तेव्हा अनघा दीपाला भेटायला येते आणि म्हणते, तू अक्षय भाऊजींना काही सांगितलं तर नाही ना? दीपा घाबरण्याचं नाटक करते आणि म्हणते, नाही ताई, मी त्यांना काही नाही सांगितलंय. अनघा म्हणते, ते तुझ्यासाठी चांगलं आहे आणि आता खूप झाली तुझी नाटकं, भांडणाला सुरुवात करायची. आता तुझ्याबरोबर या घरात जास्त दिवस मी नाही राहू शकत, नाहीतर मी काय करेल तुला माहिती ना. अशी धमकी देऊन अनघा निघून जाते. दीपा स्माईल करू लागते आणि लगेच बाजूला ठेवलेला मोबाईल बाहेर काढते. या मोबाईलमध्ये तिने सगळं काही रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं. पाहता पाहता आणखी दोन दिवस उलटून जातात, परंतु दीपा कोणतंही भांडण करत नाही. उलट ती सर्वांना खूप प्रेमाने वागवते. अनघाच्या पुढे पुढे करते, त्यामुळे अनघाला आणखीनच राग येतो. अनघा किचनमध्ये येते आणि दीपाचा हात पकडून म्हणते, तुला किती वेळ सांगितले भांडण कर, घरात वाद कर, तू काय गोड गोड वागतेस, तुला सांगितलेलं कळत नाहीये का? दीपा म्हणते, ताई हे सगळं कसं करायचं मला कळतच नाहीये, तुम्ही मला परत सगळं सांगा. अनघा चिडून म्हणते, एक नंबरची मूर्ख बाई आहेस तू, काहीच कळत नाही तुला. आता नीट ऐक, मला या कुटुंबात तुझ्याबरोबर कुणाबरोबरच राहायचं नाही. आम्हाला बिझनेसच्या वाटण्या हव्या आहेत, पण मला स्वतःवर नाव घ्यायचं नाहीये. त्यामुळे सगळ्यांसमोर तू माझ्याशी भांडायचं आणि एक दिवस आपण वेगळं व्हायचं आणि त्याची सुरुवात आजपासूनच झाली पाहिजे, आत्तापासूनच झाली पाहिजे. असं म्हणून अनघा मागे वळते तर चक्क तिचं संपूर्ण कुटुंब म्हणजे सासू सासरे, अक्षय हे सगळे तेथे उभे असतात. अनघाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तिचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. अनघा लगेच खोटं बोलायला सुरुवात करते. आई बाबा, मी असं काही नाही बोलले, हे माझ्याकडून बोलून घेतलंय. या घरात आल्यापासूनच दीपाला घर वेगळं करायचंय, तिला जॉईंट फॅमिलीमध्ये नाही राहायचंय. अनघाची सासू पुढे येते आणि अनघाच्या सनसनीत थोबाडीत मारते. ती म्हणते, कोण कसं वागतंय आणि काय वागतंय हे आम्हाला कळतं, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंय, कानांनी ऐकलंय, तुला मला सांगायची काही गरज नाही. तेवढ्यात राहुल तेथे येतो. राहुलला पाहून अनघा त्याच्या जवळ जाते आणि म्हणते, पहा राहुल, तुझ्या आईने माझ्या थोबाडीत मारली, या दीपाने मला फसवलं. परंतु राहुल काही न बोलता त्याच्या संपूर्ण कुटुंबाबरोबर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, अनघा, मी आईबाबांना सगळं आधीच सांगितलंय.
मी ह्याच कुटुंबात जन्माला आलो, लहानाचा मोठं झालो. मला हे घर सोडून जायचं नाही, पण तुझी रोजची कटकट, तुझा त्रास, त्यामुळे मी यासाठी तयार झालो होतो. पण आता नाही. मला हे कुटुंब एकत्र हवंय. मला माझ्या आईबाबांबरोबर, भावाबरोबरच राहायचं आहे. राहुलला असं पटलेलं पाहून अनघाला मोठा धक्का बसतो. दीपा पुढे येते आणि अनघाला झालेला सगळा प्रकार सांगते की हनीमूनला गेल्यावर तिने अक्षयला सगळं सत्य सांगितलं आणि मग त्यांनी हा प्लॅन बनवला. त्यानंतर राहुलला सुद्धा आईबाबासमोर उभं केलं आणि त्याचं मन वळवलं. अनघाला समजतं आता काही खरं नाही. ती तिच्या सासू सासऱ्यांच्या पायावर डोकं ठेवते आणि नाक रगडून माफी मागते. मी पुन्हा असं परत कधी करणार नाही. दीपा अनघाला समजावून सांगते, ताई हे सगळं आपलंच आहे. तुम्हाला काय हौसमौस करायची असेल ते तुम्ही सांगा. आम्ही त्यात कधीही अडकाठी घालणार नाही. आपण आनंदाने राहू, एकत्र राहूया. अनघाला समजतं की दीपा किती चांगली आहे आणि ती दीपाची माफी मागून तिला मिठी मारते. सगळेजण अनघाला माफ करतात. त्यानंतर त्यांचं कुटुंब गुण्या गोविंदाने एकत्र राहतं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.